मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. पत्रकारिता मी सोडली आहे त्यामुळं आणि करत होतो त्यामुळे यावर बोलण्याचा मला तरी अधिकार आहे. पत्रकारिता करताना आपण कोणाचे तरी दास, कोणाचे तरी बटीक, कोणाचे तरी विकल्या गेलेले म्हणून जेव्हा पत्रकारिता करू लागतो तेव्हा पत्रकारांना कसा फटका बसतो याची एक एक उदाहरणं डोळ्यासमोर ठळकपणे येऊ लागली आहेत. मंडळी, छत्रपती संभाजीनगर असो, मराठवाड्यातलं धाराशिव असो की Mumbai, या प्रत्येक ठिकाणी पत्रकारांना नाहक शिव्या खाव्या लागतात. गुमानपणे शिव्या खाऊन पत्रकार गप्प बसतोय याचं कारण पत्रकारांनी केलेले नाही, घेतलेले विषय असतात. लिहिण्यासाठी घेतलेले विषय नाही, विषय वासनेतले विषय असतात आणि त्या विषयामुळे पत्रकारांची गडबड होते. कोण कोण शिव्या देत आहे ऐकायचंय तुम्हाला? मी ऐकवतो. पहिल्यांदा छत्रपती संभाजीनगरमध्ये विरोधी पक्षनेते असलेल्या अंबादास दानवे यांनी केलेलं विधान, काड्या करू नका, आग लावाय धंदे करू नका, पत्रकारांना कॅमेऱ्यासमोर खडसावलं. ऐका,
हे पहा, मला असं वाटतं तुम्ही काड्या करणं बंद करा. म्हणजे स्पष्ट सांगतो, तुम्ही पत्रकारांना काड्या करणं जरा बंद करा. खैरे साहेब शिवसेना नेत्यांची बैठक आहे आणि त्यांनीच सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. काल परवा मी तर काही बोललेलोच नाहीये. त्याच्यामुळे मला असं वाटतं पत्रकारांनी आंदोलन सोडून बाकीच्या काड्या करणं बंद करा अशी मी त्यांना हात जोडून विनंती करतो. आमच्या पक्षाचा आम्ही पाहायला सक्षम आहोत. तुम्हाला बातम्या छापायच्या तर छापा, नाही छापायच्या तर नका छापू. आम्ही माहिती द्यायला आलो इतकं स्पष्टपणे तुम्हाला आम्ही सांगतो.
ऐकलंच? आणि निर्लज्जपणे सगळ्या मीडियांनी पत्रकारांना कसं खडसावलं याच्या बातम्या दाखवला. धन्य आहे पत्रकारांचे, धन्य आहे. म्हणजे आपण खेटर खायचे आणि आम्हाला खेटर मारले खेटर मारले म्हणून दाखवायचं, याच्यापेक्षा अजून वाईट काय असावं? म्हणजे खेटर खाणार तुम्ही, म्हणजे काड्या लावायचे धंदे करता असं दानवे सांगणार, हे जगाला सांगणार की दानवे आम्हाला म्हणले आम्ही काड्या लावतो, दानवे आम्हाला म्हणले आम्ही काड्या लावतो. याच्यापेक्षा वाईट गोष्ट कुठली? मला दानवेंनी शिव्या दिल्याचं काहीच वाटत नाही, कारण दानवेंना सवय आहे. दानवे रिक्षावाल्याला थोबाडीत मारतात, दानवे मराठा आंदोलकांना लाथा घालतात, हे सगळं दानवे करतात. बघायचंय का? बघा.
बघितलं? त्यामुळं दानवेंच्या विषयामध्ये ते काहीही करू शकतात हे माहित आहे, ते पत्रकारांनाही म्हणू शकतात अंबादास दानवे. पण पत्रकार त्यांचं काय, त्यांना हे कसं दाखवा वाटतं, याचं कारण आहे मित्र हो, कधी ना कधीतरी पत्रकार दानवेंच्या किंवा या लोकानेत्यांच्या कृपेचा पात्र झालेला असतो. यांनी त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात, जाऊ दे हे सोडून देऊ आपण विषय. आणखी एक विषय जरा बघायचा आहे तुम्हाला, असाच विषय घडलाय धाराशिवमध्ये. धाराशिवमधल्या तुळजापुरात एक घटना घडली. काही पुजाऱ्यांच्या वरती ड्रग्सचा आरोप झाला, पकडल्या गेले, अटक झाल्या, बातम्या आल्या. सुरुवातीला काय झालं माहित आहे, मंदिराचा पुजारी पकडला म्हणून बहुतेक बामणं पकडली असं गृहीत धरून अनेकांनी ठो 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 बोंबा मारायला सुरुवात केली. पुजारी पकडले, पुजारी पकडले, पुजारी पकडले. कसं आहे, पुजारी म्हणजे ब्राह्मण हा एक निकष आहे, त्यामुळे ते पकडल्या पकडल्याची बोंब झाली. नंतर कळलं की पकडले ते पुजारी आहेत, पण पुजारी आहेत ते बामण नाही आहेत. हे कळल्यावर मात्र मग सगळे चवताळून उठले. मग याच पत्रकारांना खुल्या स्वरूपामध्ये धमक्या दिल्या गेल्या, नागव करीन, कपडे काढून दारू पितानाचे व्हिडिओ जगाला दाखवीन, नागव करीन, हे सगळं दाखवलं गेलं. म्हणजे मी धन्यवाद देतो, पुन्हा पुन्हा मला धन्यवाद द्यावे लागतायत. खरं तर मी त्या बेरक्याचे ज्यांनी हे सगळं प्रकरण समोर आणलंय त्याची लिंकही तुम्हाला हवी तर देतो, त्याच्यावरती काय काय आलं ते स्क्रीनशॉट पण दाखवतो. नागव करीनवाल्या धमक्या दिल्या, हो, नागव करीनवाल्या धमक्या दिल्या. हे काय चाललंय? का खेटर खाताय? कशासाठी खेटर खाताय? काय कारण आहे या सगळ्या गोंधळात पडण्याचं? अहो, एक पत्रकारांची संघटना जी अधिवेशन घेते, 10 लाख रुपये तत्कालीन मुख्यमंत्री देणगी देतात, या देणगीतून काय काय खर्च केला जातो हे सगळं जेव्हा जगाच्या समोर येतं आणि त्या 10 लाखावरून वाद लागू लागतात तेव्हा खात्री पटते की तुम्हाला राजकारणी नागव करण्याची धमकी देऊ शकतात, तुम्हाला राजकारणी काड्या लावू नका म्हणून धमकी देऊ शकतात. संभाजीनगर असो, धाराशिव असो की संजय राऊत असो, तुम्हाला संजय राऊत तर यायचं नाही माझ्याकडे असं ठामपणे सांगू शकतात. बघा,
माइक बंद कर. ये जो सोमैया विमया वाले इशू आप मुझे पूछते हैं ना फालतू फालतू, आप पूछो मत, आपको बता रहा हूँ. ठीक है सर, नेक्स्ट टाइम नहीं पूछूंगा. नहीं, अभी भी आपने जरूरत नहीं थी पूछने की. नहीं सर, ये अरे कौन द्वेष, कौन द्वेष? ये जो मैंने बोला है ना कट्टे का, लेकिन इस प्रकार से सवाल आप यहाँ मुझे पूछते तो आना नहीं, तो आना नहीं.
शरद पवारांनी काय केलं होतं? संजय राऊतांचं आपण बघितलं. शरद पवारांनी काय केलं होतं? शरद पवार सुद्धा म्हणाले होते की या अशा काही विचारणाऱ्या लोकांना बोलावत जाऊ नका. पत्रकारांना सगळ्यांच्या समोर सांगितलं, बोलावत जाऊ नका. आणि मग काय घडलं ऐका.
तुम्ही नातेवाईकांचा संबंध आहे का राजकारणात?
तुम्हाला खंत वाटते का या सगळ्या?
हे बघ, हे असं बोलणार असेल तर मला बोलायचं नाही. मला बोला, तुम्ही माफी मागा.
नाही, नातेवाईक म्हणजे जे जवळचे सगळे सोयरे.
नातेवाईकाचं, तुम्ही माफी मागा. नातेवाईकाचं काही कारण आहे का?
नाही, नातेवाईक म्हणून नाही, पण ज्यांनी तुम्हाला.
तर हा विषय का काढला?
अशा इज्जत काढून घ्यायच्या सवयी तुम्हाला लागलेल्या आहेत, त्याला कोण काय करणार? मग बरोबर आहे ना, अजित पवार जे विचारतात आणि अजित पवार जे म्हणतात ते खरंच आहे. वेडे आहात का रे तुम्ही? कळतं का रे तुम्हाला? हे जे म्हणतात तेव्हा ते खरंच आहे, तेही ऐका.
तुम्ही ना इतके वेडे आहात, तुम्ही ना इतके वेडे आहात, तुम्ही ना इतके वेडे आहात. मी राज्याचा उपमुख्यमंत्री आहे. तो विरोधी पक्षाचा जरी आमदार असला तर त्याच्या शहरामध्ये 21 दिवस पाणी नाही प्यायला. ते सांगायला आला की दादा त्याच्यातनं काहीतरी मार्ग काढा, मी त्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे.
ऐकलं ना? आपल्या पत्रकारितेची काय किंमत ठेवतोय आपण याचा विचार करतोय? कधीतरी याचा विचार करा आणि मग पत्रकारिता करा, म्हणजे तुम्हाला जरासं बरं वाटेल. एवढीच पत्रकारांना विनंती करायची आहे. नमस्कार.